अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण Gurucharitra वाचन केल्यानंतर त्याचे काय फायदे होतात, Gurucharitra वाचनाचे नेमके फायदे काय आहेत, तर हीच sampoornmahiti आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर video हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर माझ्या सर्व ताईंनो आणि दादांनो, Gurucharitra वाचण्याचे अनेक फायदे आहेत, जसं की शारीरिक आणि मानसिक आजार देखील दूर होतात, गुरूंची कृपा आणि आशीर्वाद हा आपल्याला मिळतो, संकल्पपूर्तीसाठी देखील मदत होते आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यांवर मात करता येते. अनेक भाविकांच्या अनुभवानुसार हा ग्रंथ हा वाचल्याने किंवा फक्त ऐकल्याने सुद्धा सकारात्मक बदल हे घडतात आणि गुरुभक्तीची भावना देखील आपल्या मनामध्ये वाढते. ताईंनो, Gurucharitra हे वाचल्यामुळे शारीरिक आणि मानसिक आजार देखील दूर होतात, कारण प्रत्येक अक्षर हे मंत्रासारखं काम करते. त्यामुळे जर तुम्ही Gurucharitra वाचलं तर गुरुचरित्रामुळे तुमचे शारीरिक जे काही आजार आहेत किंवा मानसिक आजार आहेत तर ते मानसिक आजार देखील दूर होण्यासाठी मदत होते. गुरुचरित्राचे सप्ताह वाचन केले तर विविध प्रकारचे संकल्प देखील पूर्ण होतात. तुम्ही तुमच्या मनामध्ये एखादा संकल्प करून जर तुम्ही गुरुचरित्राचे सप्ताह वाचन केले तर तुमचे संकल्प देखील पूर्ण होतात. Gurucharitra वाचन केल्यामुळे गुरूंचा आशीर्वाद देखील मिळतो आणि त्यांच्यावरील श्रद्धा व भक्तीही मनात जागृत होते. ताईंनो आणि दादांनो, Gurucharitra वाचण्याचे आध्यात्मिक आणि दैनंदिन फायदे देखील आहेत. गुरुचरित्राचे वाचन किंवा जर तुम्ही फक्त श्रवण जरी केलं तरी तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल हे घडतील आणि जे काही समस्या आहेत तर त्या समस्यांवर देखील मात करण्यासाठी मदतही होईल. Gurucharitra या ग्रंथाच्या वाचनामुळे पत्रिकेमधील ग्रहांच्या दोषांवर देखील मात करता येते. Gurucharitra हा ग्रंथ हा अत्यंत लोकप्रिय आहे. त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे.
या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत आणि ओवी संख्या ही 7491 एवढी आहे. तर काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत व त्यांची विभागणी ही ज्ञानकांड, धर्मकांड, कर्मकांड, भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच Gurucharitra हे लिहिले गेले आहे. या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं, अगदी मनापासून जर का पारायण केलं तर एखाद्या गंभीर संकटामधून देखील बाहेर पडण्याचा मार्ग हा सापडतो. ह्या ग्रंथाच्या वाचनामुळे कुठल्याही प्रकारचे व्याधी किंवा आजार या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य हा दुःखमुक्त होतो. जर घरामध्ये Gurucharitra वाचलं तर घरामधील जे काही नकारात्मक वातावरण आहे तर ते नकारात्मक वातावरण देखील नाहीसं होतं आणि घरामध्ये आनंद, चैतन्य व प्रसन्नताही निर्माण होते. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती अध्याय 1, तर अध्याय 1 हा आपण दररोज पठण केला तर नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन हे मंगलमय होते. अध्याय 2चा फायदा हा कालीबाधा व सर्व रोगबाधा ह्या नाहीशा होतात, त्यामुळे अध्याय क्रमांक 2 हा पठण केला जातो. अध्याय क्रमांक 2चा हा फायदा आहे की सर्व रोगबाधा ही नाहीशी होते. अध्याय क्रमांक 3चा फायदा हा गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक 4चा हा फायदा हा आहे की स्त्री छलनाचा दोष आहे तो दोष हा जातो आणि स्वहिताचे रक्षण हे होते. अध्याय क्रमांक 5चा फायदा हा शारीरिक ज्या काही व्याधी आहेत तर त्या शारीरिक व्याधी ह्या नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्तीही होते. अध्याय 6 पठण केल्यानंतर दैवी कोप हा दूर होतो व विद्याप्राप्तीही होते. त्यानंतर गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक 7 पठण केल्यानंतर त्याचे फायदे हे होतात की पंचमहापापादी सर्व पातके आहेत ती नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 8चा हा फायदा की बुद्धिमांद्य हे नाहीसे होतात आणि विवाह कार्य आहेत तर ते विवाह कार्य सुलभ होतात. अध्याय क्रमांक 9 हा पठण केल्यानंतर त्याचा फायदा हा होतो की सर्व शुभकामना ह्या गुरुकृपेने पूर्ण होतात.
अध्याय क्रमांक 10 याचा फायदा हा की नवस, आपण जे काही नवस केलेत तर ते नवस हे फळाला येतात. आणि चोरीचे आळ जर तुमच्यावरती असतील, कोणी चोरीचे खोटे आरोप केले असतील तर ते खोटे आरोप हे दूर होण्यासाठीही अध्याय क्रमांक 10ची मदत होते. त्यानंतर गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक 11 हा पठण जर केला तर तुम्ही किंवा श्रवण जरी केला तरी वांजदोष तसेच वेळ हे नाहीसे होते. अध्याय क्रमांक 12, कोणतंही संकट असू द्या, कितीही कठीण संकट असू द्या किंवा कितीही कठीण समस्या असू द्या किंवा दैन्य किंवा दारिद्र्य असेल तर या सर्व गोष्टींचं निवारण हे अध्याय क्रमांक 12मुळे होतं. अध्याय क्रमांक 13मुळे सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. ज्या काही तुम्हाला पोटाच्या व्याधी आहेत तर त्या व्याधी ह्या अध्याय क्रमांक 13च्या मदतीमुळे नाहीशा होतात. अध्याय क्रमांक 14चा फायदा असा की प्राणघातक जे काही तुमच्यावरती प्राणघातक हल्ले होणार आहेत किंवा त्यापासून स्वरक्षण हे लाभते. अध्याय क्रमांक 14 हा अडचणींपासून मुक्त होण्यासाठी गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक 14ची मदत होते. गुरुचरित्रामध्ये अध्याय 14 महत्त्व आणि वाचण्याचे फायदे हे खूप आहेत. गुरुचरित्रामधील या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि या अध्यायात वर्णन केले आहे की गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणतीही सुटत नसलेल्या अडचणींपासून मुक्त होण्यासाठी भक्तांद्वारे अध्याय 14 हा वाचला जातो. अध्याय 14चा हा फायदा आहे की कितीही कठीण अडचण असू द्या तर त्या अडचणीमधून मुक्त होण्यासाठी गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक 14 हा पठण करावा. अध्याय क्रमांक 15 हा पठण केल्यानंतर तीर्थयात्रांना सफलताही प्राप्त होते. अध्याय क्रमांक 16 पठण केला तर आदरणीयाची निंदा किंवा अपमान केल्याचा दोष हा दूर होतो. अध्याय क्रमांक 17चा फायदा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. त्यानंतर अध्याय क्रमांक 18 याचा लाभ हा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय क्रमांक 19ची आपल्याला भाग्यवृद्धी होण्यासाठी मदत होते आणि सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी यातर पुण्य देखील लाभते. अध्याय क्रमांक 20 जर पठण केला तर गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी ओ गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहरेल.
अध्याय क्रमांक 21चा हा फायदा होतो की मृत्यूभयापासून मुक्तता ही होते. अध्याय क्रमांक 22 हा आपल्याला मदत करतो वांझपणा दूर होण्यासाठी, बाळंतणीला चांगले दूध यावे याच्यासाठी अध्याय क्रमांक 22ची ही मदत होते. अध्याय क्रमांक 23 हा पठण केल्यानंतर पिशाच्च बाधा आहे, जी काही पिशाच्च बाधा असेल तर ती पिशाच्च बाधा ही नष्ट होण्यासाठी मदत होते. अध्याय क्रमांक 24 वेगवेगळे भ्रम किंवा जे काही वैचारिक गोंधळ आहेत तर ते वैचारिक गोंधळ दूर होण्यासाठी मदत होते आणि मनशांती देखील लाभते. अध्याय क्रमांक 25 हा वाचन केल्यानंतर अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम हे टळतात. अध्याय क्रमांक 26 हा वाचन केल्यानंतर आपल्याला खूप मोठे फायदे होतात. शत्रू हा निष्भ्रम होऊन शरण होतो. अध्याय क्रमांक 27मुळे गर्व हे नष्ट होऊन चित्त हे शुद्ध होते. अध्याय क्रमांक 28 हा वाचन केल्यानंतर वाईट जे काही कर्म आहेत आपण केलेले तर त्या वाईट कर्माचे दोष हे दूर होतात आणि सप्तप्त हा सापडतो. अध्याय क्रमांक 29 हा वासनादोष दूर होऊन करण्यासाठी मदत होते आणि आपल्याला अध्याय क्रमांक 29मुळे पावित्र्य देखील लाभते. अध्याय क्रमांक 30 हा आपण वाचन केला तर कुमारिकींना इच्छित पतीची प्राप्ती होते आणि सौभाग्यामध्ये देखील वृद्धी होते. अध्याय क्रमांक 31 वाचन केल्यानंतर आपल्या पतीवर येणारे विघ्न हे टळतात. अध्याय क्रमांक 32 वैधव्याचे दुःख हे टळते अथवा सुसह्य हे होते. अध्याय क्रमांक 33 हे व्यभिचार आणि व्यभिचार दोष हे दूर होण्यासाठीही मदत होते. अध्याय क्रमांक 34 प्राण संकटांचं निवारण होऊन आयुष्यामध्ये वृद्धी होते. अध्याय क्रमांक 35 वाचन केल्यानंतर हरवलेले किंवा नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध हे जुळून येतात. अध्याय क्रमांक 36 हे चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण हे शुद्ध होते. अध्याय क्रमांक 27चं वाचन केल्यानंतर मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्म हे प्राप्त होते. अध्याय क्रमांक 38चा हा फायदा होतो की निंदा करणारे हे शरण येतात आणि अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय क्रमांक 39चा फायदा हा सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 40 वाचन केल्यानंतर कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर हे निकोप होते.
अध्याय क्रमांक 41चे वाचन केल्यानंतर सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 42चे वाचन केल्यानंतर विद्या व फलाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 43चा फायदा हा गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 44 मनामधील प्रत्येक भ्रम आहे तो दूर होऊन योग्य मार्ग हा लाभतो. अध्याय क्रमांक 45चा फायदा हा कुष्ठरोग हा नाहीसा होतो. अध्याय क्रमांक 46 चिंतांची स्थिरता ही लाभते. अध्याय क्रमांक 47 आणि 48 पक्षपाताचा दोष हा नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते आणि गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 49 आणि 50 तर तीर्थक्षेत्राबद्दल आदर हा वाढतो आणि सर्व पापांचे समान होते. ग्रंथिरोग, त्वचारोग हे नष्ट होऊन शरीरसुख हे लाभते. अध्याय क्रमांक 51 हा वाचन केल्यास सुख समृद्धी व अंतिम मोक्ष हा प्राप्त होतो. आणि अध्याय क्रमांक 52 हा तुम्ही वाचन केला तर त्याचे देखील तुम्हाला खूप फायदे होतात. श्रद्धेलाही आपल्या चांगली फळे येतात आणि संपूर्ण granth वाचनाचे फळ हे मिळते. तर हे सर्व फायदे आहेत Gurucharitra वाचनाचे. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.